प्रत्येक मटेरियलमध्ये दोन क्वालिटी असतात, एक प्रीमियम आणि दुसरी लो क्वालिटी. त्यांचा रेट त्यांच्या ग्रेडवर ठरतो आणि तरीही कोनशिला स्टोन्स देते होलसेल रेटमध्ये प्रीमियम वॉल स्टोन्स. आता हे कसं शक्य आहे? तर हे शक्य आहे कारण ते स्वतः मॅन्युफॅक्चरर आहेत. त्यांच्या आणि ग्राहकांच्या मध्ये कुणीही डीलर, कुणीही डिस्ट्रीब्युटर नाही. हे स्टोन्स फॅक्टरीमधून थेट ग्राहकांच्या घरी पोहोचवले जातात, त्यामुळे क्वालिटीच्या बाबतीत कॉम्प्रोमाइज होत नाही. तुम्ही ऑनलाईन खरेदी केलीत तरी तीच क्वालिटी आणि शॉपमध्ये खरेदी केलीत तरी तीच क्वालिटी. सब डीलर्समुळे किंमत वाढते, त्यामुळे ग्राहकांना मटेरियल महाग घ्यावे लागते. वॉल स्टोनसाठी जास्त किंमत देण्यापेक्षा डायरेक्ट कोनशिलामधून खरेदी करा. याचा आणखीन एक फायदा, कोनशिला स्टोन्स देते direct wholesale rate, festival offer आणि अधूनमधून स्टॉक क्लिअरन्स सेल चालूच असतो. प्रोजेक्ट रेट्सचा वेगळाच फायदा. आणि हा, तुम्ही कोनशिलाशी पार्टनरशिप सुद्धा करू शकता. अरे, मग वाट कसली बघताय? चला, आत्ताच संपर्क साधा. कोनशिला स्टोन्स, शिरोली, कोल्हापूर.